तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्यावरील वाहतूक कोंडी आणि अपघातांची शृंखला सुरूच आहे. मागील काही दिवसात या रस्त्यावर गंभीर ते प्राणघातक अपघात घडले. मुंबई पुणे तळेगाव चाकण नगर आणि छत्रपती संभाजीनगर अशा महत्त्वाच्या शहरांना जोडणाऱ्या वडगाव मावळ ते शिक्रापूर दरम्यानच्या महामार्गाच्या नूतनीकरणाचे घोंगडे मागील अनेक वर्ष भिजत पडले. तळेगाव चाकण औद्योगिक क्षेत्रातील वाढत्या वाहतुकीमुळे तळेगाव ते शिक्रापूर असा 56 किलोमीटरचा पट्टा अति अपघातप्रवण बनलाय. या महामार्गावर मागील काही वर्षांपासून अपघातांची शृंखला सुरू आहे. अनेकांचा मृत्यू झालाय. काम मंजूर झाल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे, मात्र प्रत्यक्ष काम सुरू होत नाहीये. तळेगाव चाकण शिक्रापूर दरम्यानच्या रस्त्यावर वेगानं प्रवास करणाऱ्या वाहन चालकांमुळे अपघातांचं प्रमाण वाढलंय. या रस्त्यावर कुठेही दुभाजक नाहीयेत. यामुळे ओव्हरटेकच्या नादात हमखास वाहनांची समोरासमोर धडक होऊन अनेक अपघात घडले. ठिकठिकाणी असलेली धोकादायक तीव्र वळणे, दोषपूर्ण स्पीड ब्रेकर, अत्यंत अरुंद ब्रिटिशकालीन जुने आणि धोकादायक पूल, सावधानतेच्या सूचना फलकांचा अभाव यामुळे अपघातांची मालिका अव्याहतपणे सुरू असल्याचं दिसून येत आहे. तळेगावपासून चाकण ते शिक्रापूर दरम्यान हा महामार्ग अक्षरशः डेंजर झोन असल्याचं नागरिक, प्रवासी, वाहन चालक आणि पोलीस दप्तरी असलेल्या अपघातांच्या नोंदी सांगतायत.